आमदार खताळ यांनी घेतलं शनी महाराजांचं दर्शन. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे आमदार अमोल खताळ यांनी शनिवारी शनी अमावस्येनिमित्त सायंकाळच्या वेळी शनी महाराजांचं सहकुटुंब दर्शन घेतलंय. शनी महाराजांच्या चौथऱ्यावर जाऊन तेल अभिषेक केला. त्यांना पाहण्यासाठी व भेटण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी गणराज्य न्यूजशी संवाद साधलाय.
आपण आज शनिवारांचं दर्शन घेतलं असताना मुंबईला जाऊन आलात. आता सध्या मंत्रिमंडळाची चर्चा आहे, मुख्यमंत्र्याची चर्चा आहे. आपण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन या ठिकाणी आलात. आपलं त्यांनी अभिनंदन केलं. आज शनी भगवानांचं दर्शन घेतल्यानंतर काय साकडं घातलं किंवा काय मागणी केली आपण?
नेहमी दरवर्षी मी एकदा तरी शनी शिंगणापूरला शनी महाराजांच्या दर्शनासाठी येत असतो, परंतु आमदार झाल्यानंतर आज शनी अमावस्या बी होती. शनी महाराजांच्या दर्शनाला आलो, शनी महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो. निश्चितच पहिल्यापासून माझ्यावरती शनी महाराजांची कृपा आहे असं मी समजतो. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सुद्धा महाराजांचे आशीर्वाद घेऊन नवीन कामाला सुरुवात करत आहे. नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून यापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आहे, त्यामुळं कार्यकर्त्याचा निश्चितच महायुतीमध्ये शिवसेनेमध्ये सुद्धा सन्मान केला जातो असा माझं प्रामाणिक मत आहे. मला कुठलीही ग्रामपंचायत नगरपालिका निवडणूक मी लढलेलो नसताना फक्त सामाजिक काम करत असल्याने केंद्र व राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्या माध्यमातून आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील व नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा असतील, यांनी मला संगमनेर सारख्या मतदारसंघात माझ्यावर विश्वास टाकून जे विश्वास टाकला त्या विश्वासामुळं आज मी त्या विश्वासाला त्यांच्या पात्र ठरलो.